चाकी आहे का? आणि जर असेल तर तुम्हाला आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ सोडावाच लागणार आहे. कारण आजपासून तुमच्या दरवाजात अंगणवाडी सेविका उभे राहणार आहे. चारचाकी वाहन तुमच्या कुटुंबियांच्या नावावरती असेल असं समोर आलं तर तुम्हाला थेट अपात्र केलं जाणार आहे. चारचाकी असलेल्या बहिणी अपात्र ठरणार आहेत अशीच मोठी अपडेट आता समोर येते. तर नेमकं लाडकी बहिणीचे निकष काय आहेत हे एकदा पाहूयात. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांच्या आत असलं पाहिजे. कुटुंबातील कोणताही सदस्य आयकर भरणारा नसावा. तर चारचाकी वाहन असणाऱ्या महिला योजनेच्या लाभार्थी नसतील. शिवाय संजय गांधी निराधार योजनेसारख्या योजनांचा लाभ घेतलेला त्यांनी नसावा. लाभार्थी महिलेचं वय हे 18 ते 65च्या दरम्यानच असावं.
त्यामध्ये ज्या लाभार्थी महिला आहेत आणि त्यांच्या घरी चारचाकी वाहन आहे अशा महिलांच्या घरोघरी जाऊन खरंच त्यांच्या कुटुंबामध्ये कोणाच्या नावावरती चारचाकी वाहन आहे का याची पडताळणी करण्यात येणार आहे आणि त्यासाठीचा डेटा, त्यासाठीची माहिती ही परिवहन विभागाकडून अर्थात RTO कडून उपलब्ध करून देण्यात आलेली आहे आणि हे काम पुन्हा एकदा अंगणवाडी सेविकांवरतीच सोपवलं जाणार आहे. आपल्यासोबत पुणे जिल्हा परिषदेच्या महिला व बालकल्याण विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी जामसिंग गिरासे सर आहेत. सर, टप्पे सांगा की कसं आपण आता हे सगळं पडताळणार आहात. पुणे जिल्ह्यामध्ये 21 लाख महिला या योजनेसाठी पात्र ठरलेल्या आहेत.
खरं तर या योजनेमध्ये कुठलेही निकषात बदल झालेले नाहीत. जे अर्ज लाभार्थ्यांनी सादर केलेले आहेत ते त्यांनी त्यावेळेस त्यांचं हमीपत्र देऊन सादर केलेले आहेत आणि त्यांना लाभ आतापर्यंत मिळतो आहे. आम्ही आता फक्त की जे खरे लाभार्थी असतील त्यांच्यापर्यंत लाभ मिळावा हा एक त्यामागचा उद्देश आहे. आणि आपण मागे आव्हानही केलं होतं की ज्यांना हा लाभ नको असेल किंवा जे अपात्र असतील ते स्वतःहून हा लाभ सोडू शकतात. त्यामध्ये फार अल्प प्रतिसाद मिळाला. नंतर शासन स्तरावरनं असे निर्देश आले की आम्ही आपल्याला परिवहन विभागाकडनं जी यादी त्यांच्याकडे प्राप्त झाली आहे ती यादी आम्ही आपल्याला पाठवतोय जिल्ह्याला आणि जिल्हा स्तरावरनं तुम्ही त्या यादीच्या मार्फत अंगणवाडी सेविका आणि आमच्या ज्या पर्यवेक्षिका आहेत, बालविकास प्रकल्प अधिकारी आमच्या तालुक्याला असतात, त्यांच्या नियंत्रणाखाली हे त्यांनी एक कामकाज करायचं आहे की त्या यादीप्रमाणे त्यांनी कन्फर्म करायचं की तिथं खरंच त्यांच्याकडे फोर व्हीलर आहे का. जर त्यांच्याकडे चारचाकी वाहन असेल असं दिसून आलं आणि त्यांनी लाभ घेतलेला आहे असंही दिसून आलं तर अशा व्यक्तींचे जे असे लाभार्थी असतील यांची आम्ही यादी तयार करणार आणि ही यादी आम्ही शासनाला पाठवणार आहोत. याबाबतचे असे आम्हाला निर्देश आलेले आहेत आणि पुढील जी काही कार्यवाही करायची आहे त्याबाबत आमचे माननीय मुख्य प्रधान सचिव आहेत त्यांच्यामार्फत जे निर्देश येतील त्याप्रमाणे कार्यवाही करण्यात येणार आहे.
बरोबर आहे. म्हणजे समजा अमुक अमुक एक महिला आहे आणि त्या महिलेच्या कुटुंबातील कोणा सदस्याच्या नावावरती चारचाकी वाहन आहे अशी माहिती परिवहन विभागाकडून म्हणजे RTO विभागाकडून जी प्राप्त झालेली आहे तर त्याची पडताळणी होते, बरोबर?
हो, पण RTO विभागाकडनं आम्हाला जी यादी मिळाली किंवा मिळते आत्ता ती अशी गावात किती लोकांकडे वाहनं आहेत ती माहिती असणार आहे.
बरोबर.
परंतु ज्या अर्थी लाभार्थ्यांनी हमीपत्र दिलेलं आहे म्हणजे आम्ही त्या हमीपत्राच्या आधारेच त्यांना पात्र केलेलं आहे, म्हणजे त्यांच्याकडे चारचाकी वाहन नाही असं गृहीत.
हो, असं त्या महिलेने हमीपत्र दिलेलं आहे, कारण प्रत्येक महिलेनी अर्ज दाखल करताना हमीपत्रावरती सही केलेली आहे. आता त्यावेळी ही सही केली त्या महिलेनी, मात्र त्याची पडताळणी आता होते.
हो हो, पण आपण पडताळणी करतोय म्हणजे त्यांचं नंतर त्यांच्यावर काही दंड होणार आहे वगैरे असे कुठलाही प्रकार याच्यामध्ये नाही आहे. आपण फक्त जस्ट जी यादी आपल्याला प्राप्त होणार आहे परिवहन विभागाची त्यानुसार खरंच तिथं लाभार्थ्यांकडे चारचाकी वाहन आहेत का ते आपण तपासणार आहोत.
आहे का? नाही, म्हणजे आत्ताची काही यादी आपल्याला मिळते आहे तर ती अशीच आहे ना की एक अमुक अमुक महिला आहे आणि तिच्या कुटुंबातल्या सदस्याच्या नावावरती चारचाकी वाहन असल्याची माहिती परिवहन विभागामध्ये आहे आणि ती माहिती यादीच्या माध्यमातून आपल्याला मिळते आणि ती आपण पडताळून पाहत आहे. म्हणजे असं एक हा आहे.
आपल्याकडे ओव्हरऑल यादी आहे, पूर्ण गावातली सगळी गाड्यांची यादी असेल, परंतु त्यातल्या नेमका ज्यांच्या घरात चारचाकी वाहन आहे आणि त्या व्यक्तींनी लाभ घेतला आहे किंवा नाही याची फक्त खात्री करायची.
अच्छा. हो, खात्री करायची आहे. आता पुणे जिल्ह्यामध्ये 21 लाख लाभार्थी महिला आहेत, तर मग वाहनांची यादी आपल्याकडे किती आलेली आहे, किती वाहनं चारचाकी आहेत असं आपल्याकडे आलेलं आहे या लाभार्थी महिलांच्या कुटुंबातील कोणा सदस्याकडे?
पण नाही, अद्यापपर्यंत आम्हाला असं पूर्ण यादी प्राप्त झालेली नाही आहे.
बर.
जी यादी प्राप्त झाल्यानंतर आकडेवारीत आपल्याला सांगता येईल आणि जेवढे यादी आली म्हणजे तेवढे लाभार्थी असतील अपात्र असं नाही आहे, कारण यादी ही फक्त गावात असलेल्या गाड्यांची यादी.
बर.
पुन्हा पडताळणी केल्यावर लक्षात येणार आहे की खरंच ती यादी त्या लाभार्थ्यांची गाडी आहे का. जर त्यांची नसेल आणि दुसऱ्याच लोकांची ती गाडी असेल तर तो लाभ बंद होण्याचा काही विषय नाही.
बरोबर. नाही, बरोबर आहे. पण ज्या महिलांच्या कुटुंबात चारचाकी आढळेल त्या महिलेचा लाभ बंद होईल, त्याची माहिती तुम्ही वरती पाठवणार?
हा, आम्ही त्याचा लाभ बंद करायचा किंवा नाही हे शासन स्तरावर ठरणार आहे.
तुम्ही वरती पाठवणार?
हा, आम्ही त्याचा लाभ बंद करायचा किंवा नाही हे शासन स्तरावर ठरणार आहे.
चारचाकी आढळेल त्या महिलेचा लाभ बंद होईल, त्याची माहिती तुम्ही वरती पाठवणार?
हा, आम्ही त्याचा लाभ बंद करायचा किंवा नाही हे शासन स्तरावर ठरणार आहे, परंतु आम्ही तशी यादी तयार करून शासनाला पाठवणार.
सर, आता त्याच्यामध्ये पडताळणीसाठी एक 3-4 गोष्टी होत्या. एक तर चारचाकी वाहन त्या महिलेच्या घरी असू नये, त्यानंतर उत्पन्नाचा दाखला त्या महिलेचा आणि एक रहिवासी दाखला. तर आता चारचाकी वाहनाची तर पडताळणी आपण करत आहात, उत्पन्नाच्या दाखल्याबाबत काही तुम्हाला निर्देश आलेले आहेत का, लेखी किंवा तोंडी?
नाही, उत्पन्नाचा दाखला म्हणजे त्यांनी अर्ज सादर करताना पिवळे आणि केशरी रेशन कार्ड सादर केलेला आहे आणि ते रेशन कार्ड हीच आमची 2.5 लाखाची उत्पन्नाची मर्यादा आम्ही गृहीत धरलेली आहे आणि या संदर्भात शासनाने कुठलेही पुढचे निर्देश दिलेले नाही, त्यामुळे त्या अटींमध्ये कुठेही आम्ही पुन्हा पडताळणी वगैरे छाननी तपासणी काही होणार नाही.
हो. सर, आता एक शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे. खरं तर तो म्हणजे तुमच्याहून अधिक वरिष्ठ कोणा व्यक्तीला विचारायला जायला हवा, मात्र तर मी विचारतो की तुम्ही हमीपत्र भरून घेतलीत काही महिन्यांपूर्वी निवडणुकीच्या आधी, त्याची पडताळणी आता होते, तर असं इतर कोणत्या योजनेच्या बाबतीत होतं सर?
नाही, ह्याच्यात मुळात विषय असा आहे की ही जवळपास महाराष्ट्रातली सगळ्यात कमी कालावधीत यशस्वी आणि मोठ्या प्रमाणावर राबवण्यात आलेली योजना आहे. एक इतका शॉर्ट पिरियड असताना पुण्यासारख्या जिल्ह्यात 21 लाख अर्जांची छाननी प्रक्रिया पूर्ण करणे संपूर्ण राज्यातच झालेलं आहे.
हे संपूर्ण राज्यभरातच झालंय ते.
तर त्यावेळेस आपण शॉर्ट पिरियडमध्ये जर योजना राबवत असू आणि जर लाभार्थी आपल्याला हमीपत्र देत असेल तर लाभार्थ्यांवर विश्वास ठेवणं आणि त्यानुसार आपण पडताळणी
आता मात्र तुम्ही तो विश्वास नाहीये ठेवत.
नाही, आता विश्वास नाही अशातला भाग नाहीये. स्वतःहूनही लाभार्थी सोडतायत लाभ की आम्हाला नकोय, की आमच्याकडे आम्ही या अटीची पूर्तता करतोय, आम्ही हे करत नाहीये, त्यामुळे ते लाभ स्वतःही सोडतायत. त्याच्यामुळे असं नाहीये की आपण त्यांना फार त्यांच्या घरापर्यंत बारीक तपासण्या करून पोहोचलोय आणि तुम्ही हे का करतायत असं म्हणून.
पडताळणी तर करतोय ना आपण सर.
पडताळणी फक्त चारचाकी वाहनासंदर्भात आहे, तोही डाटा शासनाकडे रेडीमेड आहे. बघा, आमच्याकडे यापूर्वी काही योजनांचे लाभार्थी होते की ज्यांनी दुसऱ्या योजनेत लाभ घेतलेला होता आणि इकडेही अर्ज केला, तर तो आम्ही ॲटो डिलीट केला.
तर याच्यामध्ये ते निकष आहेत की आणखी कोणत्या योजनाचे, तर याची पडताळणी कधी करणार तुम्ही?
इतर योजने नाही, इतर योजनांचा जर त्यांनी लाभ घेतला असेल तर तो लाभ आम्हाला NICच्या पोर्टललाच रिफ्लेक्ट झाला आणि तो आम्ही ॲटोमॅटिक त्यांचा डिलीट केलेला आहे, त्याच्यामुळे त्यांना मिळालेच नाही.
अच्छा, मिळालेला नाहीये. बरं, आता याची पडताळणी घरी खरंच चारचाकी वाहन आहे का, कधीपासून सुरू करणार आहात आपण?
ह्याचे शासनाचे निर्देश प्राप्त झाले की आम्ही लगेच ते सुरू करणार आहोत.
धन्यवाद सर. तर गिरासे सर त्यांचं काम करतायत, मात्र विषय आहे तो धोरणाचा. धोरण आखणाऱ्यांनी, ते राबवणाऱ्यांनी ही योजना जेव्हा लागू केली तेव्हा एक हमीपत्र भरून घेतलं प्रत्येक महिलेकडून, महिलेनी त्यावरती सही देखील केली. त्यामुळं ज्या कोणी महिला या योजनेच्या लाभार्थी आहेत त्यांना आता असं म्हणता येणार नाही की तुम्ही त्यावेळी तसं म्हणाला होता, तर त्यावेळच्या त्यांच्या हमीपत्राच्या सहीचा आधार घेऊन आत्ता त्यांच्याकडे चारचाकी वाहन आहे का याची घरोघरी जाऊन पडताळणी केली जाणार आहे. निवडणुकीच्या आधी ज्या योजनेसाठी महिलांना बोलावून त्यांचे अर्ज दाखल करून घेतले गेले त्याच महिलांच्या घरोघरी जाऊन आता त्या खरंच पात्र आहेत का याची पडताळणी केली जाणार आहे. हाच फरक आहे.